पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वेश्या व्यवसायातून 2 महिलांची गुन्हे शाखेतील पोलिसांनी सुटका केली. 20 नोव्हेंबर रोजी Srinidhi hotel and lodging sector 19 APMC Navi Mumbai येथे लॉज मॅनेजर हा वेश्यागमनासाठी मुली आणि महिला लॉजमध्ये बोलावून ग्राहकांना दाखवून वेश्यागमनाचे 5000 रुपये घेतो अशी माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष नवी मुंबईला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी बनावट ग्राहकाला पाठवले. बनावट ग्राहकाच्या सांकेतिक इशाऱ्यानंतर पोलिसांच्या पथकाने लॉजवर छापा टाकला. यावेळी त्या ठिकाणी 2 पीडित महिला वेश्यागमनासाठी ठेवलेल्या मिळून आल्या. पोलिसांनी लॉज मॅनेजर मस्तराम रामस्नेही कनोजिया राहणार 9 छाया बिल्डिंग सेक्टर 19 वाशी, वेटर विशाल अवध यादव राहणार झारखंड, लॉज मालक रघु अण्णा, महिला पुरवणारा सोनू उर्फ शाहीन हुसेन मंडल सेक्टर 6 सारसोळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी गुन्ह्यातील 3 आरोपींना अटक केली असून त्यांना 24 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.